परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोर 28 ऑगस्ट 2025 रोजी यादव रंगनाथ पौळ व संजय विठ्ठलराव पौळ व रामचंद्र मारोतराव पौळ आमरण उपोषणाला बसले. उपोषणाचा दुसरा दिवस, आतापर्यंत कारवाई झाली नाही असाही उपोषणकर्ता यांनी सांगितले. प्रमुख मागणी श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा रजिस्टर नंबर A 4859 या संस्थांच्या गैरकारभारावर उपायुक्त नांदेड यांची कुठलीही परवानगी न घेता पंढरपूर येथील संस्थांच्या मालकीच्या मठाचे चालू असलेले बांधकाम करण्याकरिता बुलढाणा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बुलढाणा यांच्याकडून संस्थांचे मूळ सचिव विठ्ठल देवीदास पौळ व संस्थांचे विद्यमान सदस्य व पंढरपूर बांधकाम कमिटीचे अध्यक्ष राधेश्याम रतनलाल भंडारी, राहणार गंगाखेड यांनी 4 कोटी रुपये घेऊन संस्थांच्या मालकी ताब्याच्या पंढरपूर येथील मठ 30 वर्षाच्या लीजवर बुलढाणा बँकेस चालवण्यास दिली आहे. संस्थांच्या गैरकायदेशीर पावत्या व गैरकायदेशीर बुलढाणा बँकेस मठ हस्तांतरित केलेल्या पावत्या याविषयी गुन्हा दाखल करण्यात यावा असा उपोषणकर्ता यांनी मागणी केली. धर्मादाय उपायुक्त नांदेड यांच्या परवानगीशिवाय कुठल्याही सामाजिक न्यायाचा संपत्ती अथवा मालमत्ता हस्तांतरित करता येत नाही. मग 100च्या बाउंडवर धर्मादाय आयुक्त यांची परवानगी नसताना न्यासाचे मूळ सचिव व बांधकाम कमिटी अध्यक्ष यांनी मिळून 4 कोटी रुपये बेकायदेशीर उचलले. महाराष्ट्र धर्मादाय ऍक्ट 1950 नुसार स्थापन झालेली कोणतीही विश्वस्त संस्था, ट्रस्ट यांना मिळालेली प्रॉपर्टी लीजवर देता येत नाही किंवा स्वतःच्या फायद्यासाठी वापरता येत नाही. धर्मादाय उपायुक्त नांदेड व धर्मादाय आयुक्त परभणी यांना कळवणे बंधनकारक असताना सदर प्रकरणात अशी कुठलीही कायद्याची प्रक्रिया पूर्ण केल्याचे दिसून येत नाही. म्हणून भारतीय दंड संहिता 420 प्रमाणे गुन्हा दाखल करावा. नवीन भारतीय न्यायसंहिता कलम 318 नुसार गुन्हे दाखल करावेत. उपोषणकर्ता यांनी असं निवेदन दिले. तसेच निवेदनमध्ये अनेक मागण्या करण्यात आले. आमरण उपोषणकर्ता यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत आमच्या आमरण उपोषण असंच राहणार.
भाऊ, आम्हाला उपोषणाला बसून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माननीय धर्मदाय आयुक्त साहेब परभणी यांनी श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा यांनी केलेल्या गैरकारभाराबाबत कुठलीही ऍक्शन न घेतल्यामुळे आमच्यावर उपोषण करण्याची टाइम आलेली आहे, ती केवळ धर्मदाय आयुक्त कार्यालय परभणी यांच्यामुळे.
मागणी आमची अशी आहे की संस्थांच्या गैरकायदेशीररित्या दिलेल्या आम्ही पावत्या आणि संस्थांना बुलढाणा बँकेस मठ हस्तांतरित केलेला आहे पंढरपूर येथील मालकी ताब्याचा. पण धर्मदाय विश्वस्त कायदा 1950 नुसार ट्रस्टची मालमत्ता लीजवर देता येत नाही, हस्तांतरित करता येत नाही. त्याकरता सगळे पुरावे आम्ही त्यांना दिलेले आहेत. जर ऍक्शन ते 420 ची, 318 ची, कलम 420, कलम 318 ते जर दाखल करीत असले संचालकावर तर उपोषण मागे घेणार, नाही तर आम्ही इथंच बसून राहणार. अधिकारी याचे ट्रस्टी याचे धर्मदाय कार्यालयाचे येऊन गेले, त्यांचं लेटर घेतलं पण आम्ही, पण आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही 420 दाखल करणार का हे लेखी आश्वासन द्या. लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही तुमच्या इथून परभणीतून हलणार नाही.